नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे सोलापूरमधील माळशिरस तालुक्यातील बाबुळगावात समीर हरिदास पराडे यांचे शिक्षण पूर्ण झाले होते. आता त्यांचे लग्नाचे वय झाले होते. घरच्यांनी त्यांचे लग्न करायचे ठरविले. समीरच्या आईवडिलांनी मुलगी बघण्यासाठी तगादा लावला. काही दिवसानंतर त्याला एका मुलीचे स्थळ आले. माढा तालुक्यातील घोटी या ठिकाणची बाळासाहेब बाळगुंडे यांच्या मुलीचे स्थळ होते. बाळासाहेब गळगुंडे यांच्यासोबत समीरच्या परिवारातील लोकांची भेट झाली आणि त्यांची चर्चाही झाली. त्यांनी आपल्या मुलाविषयी गोष्ट काढली. त्यामुळे त्यांनी या लग्नाला होकार दिला. समीर याच्याकडे सर्व काही ठीक होतं. तो स्वभावाने चांगला होता. घरात श्रीमंती होती. त्यामुळे समीर त्यांना पसंत पडला. दुसऱ्या दिवशी बाळासाहेब गळगुंडे यांनी फोन करून सांगितले, आम्हाला समीर पसंत पडला आहे. त्याला जर जानकीला पाहायचे असेल तर घरी येऊ शकते. असे जानकीचे वडील म्हणाले. नंतर काही दिवसाने समीर हा जानकीला पाहण्यासाठी त्यांच्या घरी गेला. समीरला जानकी पसंत पडली. जानकीला पण समीर पसंत आला. त्यामुळे त्यांनी आता उशीर नको म्हणून जानकी आणि समीरच्या आईवडिलांनी लग्नाची तारीख काढायची सुरुवात केली. पावसाळ्याचे दिवस सुरू होण्यापूर्वी सर्व पार पडले पाहिजे. त्यामुळे दोन्ही घरची लग्नाची तयारी करण्यास सुरुवात झाली. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी लग्नाचा दिवस ठरवण्यात आला. दोन्हीकडील परिवार श्रीमंत होता. त्यामुळे लग्नात कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू नये यासाठी जानकीचे वडील धावपळ करत होते. आणि इकडे समीर आणि जानकी दोघेही सुखी संसाराचे स्वप्न बघत होते. दोघांचेही आता मोबाईलवर बोलणे सुरू झाले होते. समीर याला जानकीचा स्वभाव खूप आवडला होता. त्यामुळे समीर फार आनंदी होता. जानकी आपल्या आयुष्यात आली की आपला जीवनाचा सर्वात मोठा आनंद होणार असे समीरला वाटत होते. इकडे जानकीला पण फार आनंद झाला होता. समीरसोबत जानकीचा नवीन संसार सुरू होणार होता. घरातील प्रत्येकाशी प्रेमाने वागायचे, प्रत्येकाशी हसून खेळून राहायचे असा काहीसा प्लॅन जानकीने ठरवून ठेवले होते. नवीन संसाराचे प्लॅन सुरू असतानाच लग्नाची तारीख दोन दिवसावर आली आणि आदल्या दिवशी हळदीचा कार्यक्रम होणार होता. त्यासाठी नीरा नरसिंगपूर येथील मंगल कार्यालय सजवण्यात आले होते. संध्याकाळच्या वेळी समीरचे आगमन झाले. हळदीचा कार्यक्रम अतिशय आनंदात धूमधडाक्यात पार पडला. समीर आणि जानकी यांच्या अंगाला हळद लावायची सुरुवात झाली होती. पाहुणे मंडळी हळदीच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते. तर काही पाहुणे दुसऱ्या दिवशी तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी येणे सुरू झाले होते. मंगल कार्यालयात दिसणारा उत्साह प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर घेऊन येत होता. दुपारच्या वेळेस लग्न पार पडले. काही मित्रांनी समीर जानकी यांची भेट घेतली. लग्न समारंभात अतिशय आनंदात पार पडला. अर्धे मंगल कार्यालय खाली झाले होते. आता जानकीही सासरी जाण्यासाठी तयार होऊ लागली होती. सगळी विधी पार पडल्यानंतर जानकीही समीरबरोबर माळशिरस तालुक्यातील बाबुळगावला सासरी पोहोचली. रात्री उशीर झाल्यामुळे समीर आणि जानकी झोपी गेले. दिवसभर झालेला थकवा यामुळे घरातील सर्वच लोक झोपले.
पहाटे जानकी उठली. अंगाला भरपूर घाम आलेला होता. तिला अस्वस्थ वाटायला सुरुवात झाली होती. तिने लगेच समीर आणि घरच्यांना उठविले आणि त्यांना सांगितले, माझ्या छातीत दुखत आहे. जानकी अशी म्हणताच बेशुद्ध पडली. अचानक जानकीला काय झाले हे कोणालाच कळले नाही. पहाटेची वेळ झालेली होती. जानकीची हालचाल बंद झाली होती. त्यामुळे जानकी जानकीला लगेचच गाडीत टाकले आणि तात्काळ अश्विनी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. जानकीच्या बाबतीत डॉक्टरांनी सांगितले की दिवसभराचा झालेला त्रास आणि पहाटे झालेला हृदयविकाराचा झटका यामुळे जानकीचा मृत्यू झाला. संसार सुरू होण्यापूर्वी जानकीसोबत असे वाईट घडले होते. पराडे कुटुंबाची सून आणि बाळगुंडे परिवाराची मुलीचा अचानक मृत्यू झाल्याने दोन्ही कुटुंबाच्या आनंदात विरजण पडले होते. जानकीवर बाभुळगाव येथे अंतिम संस्कार करण्यात आले होते तेव्हा प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते. संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत होता. असे वाईट कोणासोबतही घडू नये. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.